प्रणाली, ही खूप गंभीर बाब आहे. अशा प्रकारे जर एका खासगी लॅबमध्ये एखादा पॉझिटिव्ह रिपोर्ट निगेटिव्ह करून मिळत असेल तर हा भ्रष्टाचार किंवा ही एक कीड सगळीकडे पसरायला फार वेळ लागणार नाही.
अगदी खरं आहे सुवर्णा, दबक्या आवाजामध्ये अनेक जण हे सांगत होते की जेव्हा त्यांना परदेशातून परत यायचं आहे किंवा इथून परदेशात जायचं असेल तर अशा वेळेला बरेच जण जे कोविडचे टेस्ट कंपल्सरी असतात फ्लाईटनी जाण्याकरता किंवा ट्रेननी ट्रॅव्हल करत असताना, त्या सगळ्या रिपोर्ट ते जाणीवपूर्वक बनवून दिले जातात, बनावट रिपोर्ट जे आहेत ते तयार करून दिले जातात, अशी दबक्या आवाजात चर्चा होती. परंतु आता मात्र पोलिसांनी चक्क एका लॅब चालकाला अटक केलेली आहे. मुंबईच्या महापौर आहेत किशोरी पेडणेकर आपल्याबरोबर, त्यांच्याकडून जाणून घेऊया. किशोरीताई, असा एक गंभीर प्रकार उघडकीस येतो आहे, आपली काय प्रतिक्रिया आहे? खरं तर आपण अनेक पद्धतीनं प्रयत्न करत आहात की लोकांमध्ये जनजागृती व्हावी, पण आता लॅबच जर खोटे रिपोर्ट बनवून देत असेल तर हे अतिशय गंभीर प्रकरण दिसतंय.
नाही, बऱ्याच वेळेला खाजगी लॅबबद्दलच्या प्रश्नचिन्ह सगळ्यांच्या आणि सगळ्यांनी उत्पन्न केले होते किंवा झाले होते. आणि आत्ता तर ह्या खाजगी लॅबच्या एका लॅबनी असा खोटा रिपोर्ट दिलाय, कळलेला आहे. आपल्याकडे पॅन्डेमिक 188 कायदा अन्वये यांच्या तर कारवाई व्हायलाच हवी आहे, त्यांची मान्यता रद्द करावी. आणि प्रशासनाला काल ऐकल्यानंतर मी सांगितलंय, सूचना दिली आहे की भरारी पथकं आता नेमा, की जेणेकरून या खाजगी लॅबवर लक्ष असलं पाहिजे. लोकांच्या जीवनाशी खेळण्याचं यांना कोणीही अधिकार दिलेला नाही आहे आणि असा अधिकार जेव्हा त्यांना लॅब उघडण्याचा देतो त्यावेळेला तो काढून घेण्याचा पण अधिकार या पॅन्डेमिकमध्ये आणि किंवा अशा चुकीच्या गोष्टी केल्यामुळे काढायचा अधिकार आहे आणि तो काढून घेतला पाहिजे. जी व्यक्ती होत आहे तिला आपण अटक केलं आहे, पण जो लॅब चालवत आहे त्यांचा जो मेन आहे कोणी किंवा तीच व्यक्ती मेन आहे का, हे सगळं आता तपासतोय. आणि मला वाटतं हे भयावह आहे. अशा पॅन्डेमिकमध्ये एखाद्या व्यक्तीला निगेटिव्ह रिपोर्ट करून देणं म्हणजे तुम्ही अख्ख्या समाजाला धोक्यात आणताय आणि समाजाला धोक्यात आणणारा हा समाजकंटकच होऊ शकतो. त्यामुळे 188 अन्वय तर कायद्या याच्यावरती तर कारवाई व्हायला पाहिजे आणि यांची मान्यता रद्द झाली पाहिजे.
पण किशोरीताई, जसं आता ही लॅब गोवंडीमध्ये होती, अतिशय झोपडपट्टीचा दाटीवाटीचा परिसर आहे आणि तो लॅब चालक जो आहे त्यांनी एका मोठ्या प्रायव्हेट लॅबकडून लायसन्स घेऊन स्वतः ती चालवायला घेतलेली होती, म्हणजे ते त्याचा सबकॉन्ट्रॅक्ट त्यांनी घेतलेला होता. अशा पद्धतीनं आपण आता कोणाकोणावर वचक ठेवणार किंवा कोणाकोणावर नजर ठेवणार, त्यासाठी काय केलं गेलं पाहिजे?
नाही, महानगरपालिका किंवा केंद्र सरकार म्हणा किंवा राज्य सरकार, ते आपापल्या परीने स्वतःच्या आमच्या ज्या लॅब आहेत, मला वाटतं 99.9 असं काही घडत नसावं.
पण या प्रायव्हेट लॅबमध्ये बऱ्याच लोकांना वेगवेगळे अनुभव आलेले आहेत. त्यामुळे आपल्या मुंबईकरांनी तरी किमान आपल्या आजूबाजूला जर अशा दाटीवाटीमध्ये किंवा तुम्हाला माहिती असेल की अशा लॅबमध्ये काही चालतंय तर त्याची लगेच सूचना किंवा तक्रार द्यावी. आणि म्हणूनच आता भरारी पथकं नेमणं गरजेचं वाटतंय. किमान झोन वाईज तरी पथक असलं पाहिजे आणि त्या पथकाने दिवसभरामध्ये किती लॅबना व्हिजिट केल्या, काय काय ह्याची नोंद वही आपल्याकडे असली पाहिजे की जेणेकरून आपल्याला कळेल की मुळात असं सब कॉन्ट्रॅक्ट देता येतं का, तर जर देता येत नाही तर ज्यांनी दिलंय त्याच्यावरही कारवाई व्हायला पाहिजे. कारण पैसे कमवणे हेच जर तुमचं साधन असेल तर मनुष्य जीवाशी खेळण्याचा जो गुन्हा घडवलाय त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे.
नक्की. तर या होत्या महापौर किशोरी पेडणेकर, ज्या आपल्याला सांगत होत्या की आता ज्या खाजगी लॅब आहे त्याच्यामध्ये जी टेस्टिंग होतं त्या टेस्टिंग बरोबर होत आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी सुद्धा वेगळे भरारी पथक जे आहेत ते नेमले जातील, जे अशा खाजगी लॅबची पाहणी वेळोवेळी करतील. आणि हे जे काही प्रकरण आहे हे अतिशय गंभीर आहे आणि मुंबई महानगरपालिका याला अतिशय गांभीर्यानं घेतीये.
नक्की प्रणाली, आभार आपण सविस्तर माहिती दिल्याबद्दल आणि किशोरी पेडणेकर यांच्याशीही संवाद साधल्याबद्दल. पुण्यामध्ये 3 मोठ्या लॅब्सना मोठा दणका बसलेला आहे. पुण्यामध्ये कोरोनाबाबत तपासणी करता आलेल्या रुग्णांची माहिती न देणं, नोंदणी न ठेवणं, प्रक्रियेचं पालन न केल्याप्रकरणी पुण्यातील कृष्णा, सबअर्बन, मेट्रोपोलिस या 3 मोठ्या खासगी लॅब्स सील करण्यात आलेल्या आहेत. अतिरिक्त आयुक्त रुबल अग्रवाल यांनी मोठी कारवाई केलेली आहे. थेट जाऊया पिंपरी चिंचवडला, आमचे प्रतिनिधी गोविंद वाकडे आपल्या संपर्कात आहेत. गोविंद, हे एक मोठं पाऊल म्हणावं लागेल, 3 खासगी लॅब्सवर कारवाई झालेली आहे.
सुवर्णा, हे अत्यंत गंभीर आहे, कारण की या तिन्ही लॅबकडनं ज्या रुग्णांचे अहवाल सादर केले गेले होते त्यावरच आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. कृष्णा डायग्नोस्टिक जी लॅब आहे, खाजगी लॅब, त्याची या तिन्ही लॅबची जी प्रयोगशाळा आहे ती सील केल्या गेलेली आहे आणि कृष्णा डायग्नोस्टिकद्वारे तर मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड या तिन्ही ठिकाणी अहवाल चाचणी दिली जात होती. मोठ्या प्रमाणामध्ये चाचणीसाठी रुग्ण यांच्याकडे पाठवले जात होते आणि त्यामुळे एक शंकेला वाव इथे निर्माण झालेला आहे या कारवाईमुळे की या लॅबकडनं जे अहवाल देण्यात आलेले आहेत ते खरे होते का खोटे होते, कारण की प्रत्येक चाचणीसाठी या लॅब चालकांना 2 ते 2,500 रुपये एवढे पैसे दिले जाणार होते. त्यामुळे यांनी फक्त आकडे वाढवण्यासाठी म्हणून हे जे अहवाल आहे ते महानगरपालिकांना दिले का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि त्या संदर्भातली चौकशी सुरू आहे का याबाबत रुबल अग्रवाल यांना विचारलं असता त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आम्हाला अनेक बाबतीमध्ये अनियमितता आढळलेल्या आहेत.
नक्की
ज्या चाचण्या प्रयोगशाळातून केल्या गेल्या त्या मशीन्सही सील केल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे एक मोठा गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे की या संदर्भामध्ये आता पुढे काय कारवाई होते, त्याचबरोबर लॅब चालकांकडनं काही
खरंय, पुढे काय कारवाई होते हे बघणं.